ASHTI तालुक्यातील बीडसांगवी येथे शिवाजी चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवमहोत्सव साजरा करण्यात आला. चौकात आकर्षक विद्युत रोषणाई तसेच ठिकठिकाणी कमानी उभारण्यात आल्या. जिल्हा परिषद शाळा बीडसांगवी आणि नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालय बीडसांगवी येथील मुलामुलींनी लेझिम पथक सादरीकरण केलं. यावेळी हरिभक्त परायण कोल्हे महाराज, श्री क्षेत्र महादेव दरा संस्था बीड सांगवी हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे युवा नेते जयदत्त भैया धस, नंदकिशोर करांडे, सरपंच बबनराव करांडे, माजी सरपंच युवा नेते संपत ढोबळे, विकास तात्या साळवे, संदीप करांडे, माजी उपसरपंच सुभाष तात्या गणगे, रणजित ढोबळे, सदाशिव गणगे, उपसरपंच गोकुळ नरवडे, संतोष नरोडे, गणेश नरोडे, ग्रामपंचायत सदस्य बीड सांगवी जालिंदर देवकर, शहादेव चव्हाण, कृष्णा पानतावणे, जिल्हा परिषद शाळा प्राथमिक बीड सांगवी येथील मुख्याध्यापक Kasare sir, Lad sir, Khade sir, Sole sir, Pokale sir, Kothambire madam, Dhonde sir, Netaji Subhashchandra Bose विद्यालय मुख्याध्यापक Doke sir, Gangade sir, Abadar sir, Holkar sir, Abhimane madam, Mane madam, Vijay Karande, Mahadev Chavan, Vitthal Narwade, Sanjay Bawane, Dadasaheb Salve, Vaibhav Sonane, Avadhoot Gupte, Pandit Ghanshyam Pudhari उपस्थित होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रसार केला, पोवाडे गायले, नाटक सादरीकरण केलं.
पुरुषांना अर्पण करण्याचं काम समाजाने येणाऱ्या काळामध्ये करू नये.
यावेळी ज्यांनी शिवजयंतीचा महोत्सव साजरा करण्यासाठी अहोरात्र मेहनत केली त्यांना बीड सांगवी ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्या वतीनं जालिंदर देवकर, शहादेव चव्हाण, कृष्णा पानतावणे यांनी सन्मान सत्कार करण्यात आला आहे.
सर्व थोर पुरुषांची जयंती आपण सर्वांनी सार्वजनिकरित्या एकत्रित येऊन या ठिकाणी केली पाहिजे. आणि मला निश्चितपणे सर्वांचा आपला मनापासून अभिमान आहे की शिवजयंती तालुक्यामध्ये कुठं नाही ती एवढी थाटामाटामध्ये आपल्या या बीड सांगवी गावामध्ये आपण या ठिकाणी करताय, त्याबद्दल आपल्या सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.
कार्यक्रमाचे आभार संपत ढोबळे यांनी मानले. Tejwarta प्रतिनिधी विकास साळवे, बीड सांगवी, ASHTI.
मी सर्व संयोजक मंडळींनी अतिशय सातत्य या शिवजयंतीचं ठेवलं, सुंदररित्या हा कार्यक्रम या ठिकाणी आपण पार पाडला. या सर्व माझ्या बालमित्रांनी सुद्धा अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी सादर केला. सर्व शिक्षकांनी त्यासाठी प्रयत्न केला, त्याबद्दल आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय शिवराय.
उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत बोलण्याचा थोडासा मी प्रयत्न केलेला आहे. वेळ कमी असल्यामुळे या ठिकाणी एवढं सुंदर नियोजन शिवजयंतीचं केलं त्याबद्दल बीडसांगवी ग्रामस्थांना आणि बीडसांगवी ग्रामपंचायतचे सरपंच या ठिकाणी दादासाहेब करांडे यांना आणि सगळ्यांनाच या ठिकाणी धन्यवाद देतो. मला या ठिकाणी बोलण्याची थोडीशी संधी दिली त्याबद्दल सगळ्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराजांना.
छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला, भगवा झेंडा रोवला.
सर्व ग्रामस्थांनी मनोमन एकोपा दाखवून हा कार्यक्रम केलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये ही छोटी छोटी जी नारी शक्ती आहे, आज नारी शक्तीचं दर्शन पाहायला जास्त मिळालेलं आहे. नर शक्तीचं दर्शन विचार कमी पाहायला मिळालेले आहेत. तेव्हा या नारी शक्तीला धन्यवाद देत यांच्या शक्तीला बळ देण्याचं काम प्राथमिक शाळा बीडसांगवी आणि आपलं हा नेताजी सुभाषचंद्र बोस विद्यालय हे करीत आहेत.